हॅलो, रिसेंटली मी न्यू प्रोडक्ट मागवला आहे मामाअर्थचा. तर मामाअर्थने न्यू फेसवॉश काढला आहे. तर मी मामाअर्थचा राईस फेसवॉश मागवला आहे. सो हा ग्लास स्किन आहे, बेस्ट म्हणजे हा सगळ्या स्किनला सूट होतो. तर रिसेंटली मी हा वापरते आहे फेसवॉश. सो ह्याच्याने आपली स्किन आहे ती खूप डल झालेली असते, तर त्याच्याने ब्राईटले ग्लास स्किन होते आणि सेकंड आपलं ब्राईटनेस येतं आपल्या फेसवरती. सो let's go, आपण कशी आहे ती दाखवते मी तुम्हाला. सो एवढं मामाचे बाकीच्या प्रोडक्टपेक्षा मला हा फेसवॉश खूप आवडला. सो ही थिकमध्ये आहे, तर ती थोडं अप्लाय करायचं आपल्या फेसवर. ॲक्च्युली फर्स्ट टाईम मी घेतले तर जास्त घेतलं, पण त्याचा फेस खूप आला, म्हणून यावेळी मी कमी क्वांटिटीचा घेते. सो फेसला लावायचा आहे आणि वॉश सेम क्रीमसारखा आहे, पूर्ण सगळीकडे लावून घ्यायचं आहे फेसला. फेस वॉश केलेला आहे मी, तर तुम्ही बघू शकता फेस वॉश केल्यावरती माझ्या चेहऱ्यावरती किती ब्राईटनेस आलेला आहे आणि स्किन पण छान झाली आहे. मेन ऑइली स्किन आहे त्यामुळे खूप चिपचिपीत वाटतं, पण हा फेसवॉश वापरल्यावर थोडा स्किन ड्राय होते, जास्त पण नाही, थोडीशी, आणि आपल्या स्किनवर वेगळाच ग्लो येतो आणि आपली स्किन छान होते, फुल क्लीन होते. सो नक्की ट्राय करा मामाअर्थचा न्यू राईस फेसवॉश, खूप छान आहे आणि मी नक्कीच
रेकमेंड करेन.
खूप छान आहे, तर नक्कीच बाय करा. Bye bye.